जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एक रेसिपी घेऊन आले तुमच्या सगळ्यांसाठी. पण आज ती रेसिपी मी नाही बनवणार आहे, तर आज रेसिपी मम्मी बनवणार आहे. तर विचारूया तिलाच काय बनवणार आहे आज रेसिपी. मम्मा काय बनवणार आहे?
आज मी थालीपीठ बनवणार आहे.
ओके, तर चला बघूया थालीपीठ कसं बनवते मम्मी. चला let's go. तर मम्मा सगळ्यात आधी काय करते?
आता मी सर्वात आधी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यात लसूण टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे.
ओके. हे काय वाटण बनवते का त्याचं?
वाटण बनवते आपण, ही मिक्सरला बारीक करून घ्यायचं.
ओ, तर हे बघा मंडळी, मस्त आपलं वाटण देखील रेडी आहे. मिरची, लसूण आणि कोथिंबीर अशी भरभरून टाकल्या मम्मीने. आणि हे वाटण करतानाच मम्मीने त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता काय करते मम्मा?
आता थालीपीठ बनवायसाठी पहिले 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी चण्याचं पीठ,
ओके ओके
1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी तांदळाचं पीठ.
ओके.
ही कशी सर्वच मुलं सर्व वस्तू खात नाहीत. कोण म्हणतं पोहे नको, कोण म्हणतं रवा नको. त्या मम्मीसाठी ही स्पेशल रेसिपी आहे. हा घेतलाय बारीक चिरलेला कांदा. कांद्याचं प्रमाण थोडं आपल्याला जास्ती टाकायचं.
आणि कांदा ना इथे थोडा जाडसरच चिरून घ्यायचा. आणि वाटण पण बघा एकदम बारीक केलेलं नाही आहे आपण, थोडंसं असं जाडसरच आहे. ठसका लागलाय, मिरची वाटली ना त्याच्यामुळे. तर आता ह्याच्यात ना थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, कारण त्या वाटणात देखील मीठ आहे, तर त्याच्या अंदाजानुसारच मीठ टाकायचं आपण इथे. थोडीशी हळद आणि हे व्यवस्थित आधी हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे वाटण करताना ना आपण ह्याच्यात पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही आहे. हे बघा मस्त अशा गाठी तोडून घ्यायच्या, कारण आपण सगळीच पिठं मिक्स केलेली आहे तिथे. मस्त असं कुस्करून घ्यायचं हाताने आपल्याला. तर हे आता मस्त व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता त्याच्यामध्ये आपण ना पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. हे कसं मम्मा जास्त घट्ट असतं की पातळ पीठ?
नाही आपलं चपातीच्या पिठासारखं असेल तरी चालतंय.
हे बघा व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं, गाठी राहायला नाही पाहिजे. आणि हे बघा मंडळी, मस्त आपलं पीठ देखील मळून झालेलं आहे. व्यवस्थित त्याला मळावं लागतं. आणि कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त घट्टही नाही आहे, जास्त पातळ नाही, मीडियम आहे.
तर मंडळी, आपलं पीठ देखील रेडी आहे आणि तवा देखील इथे तापलेला आहे मस्त. तर आता आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. हे बघा, इथे मम्मीने मस्त कॉटनचा रुमाल घेतला आणि त्याला थोडंसं ना पाण्याचा हात मारून ओला केलेला आहे. जर तुम्हाला हे रुमालावर नसेल जमत ना तर डायरेक्ट तव्यावर तेल टाकून असं हाताने थापलं तरी चालतं, पण पाणी लावायचं थोडंसं हाताला. हे बघा, असं मस्त पाणी लावून पसरून घ्यायचं आहे ते. वा वा, भारी वाटतंय प्रोसेस एकदम. हे चिटकणार नाही रुमालाला?
नाही चिटकणार. तर आपण तव्यात थोडं तेल टाकायचं,
ओके. आणि आता हे तव्यावर टाकायचे आहे. वा, हे बघा किती मस्त एकदम पातळ. आता हे होल का करते त्याच्यात?
म्हणजे खालचं तेल वरी येण्यासाठी, वाफ येण्यासाठी.
Okay okay. वा वा, भारी दिसते एकदम मस्त. आणि तळायला किती वेळ लागेल मम्मा?
2 मिनटं.
चला आता हे 2 मिनटं वाट बघूया तळायची मस्त. तर हे बघा, मम्मीने असं झाकण ठेवलं 1-2 मिनिटासाठी. आता बघूया आपलं थालीपीठ झालंय की नाही. आणि वा, आणि हे बघा चिटकलं देखील नाहीये तव्याला बिलकुल. वा वा, मस्त दिसतं एकदम. हे बघा, जी लहान मुलं खाण्यासाठी खूप नखरे करतात ना त्यांच्यासाठी परफेक्ट आहे ही रेसिपी आणि हेल्दी देखील भरपूर आहे. आणि हे बघा मंडळी, दुसऱ्या बाजूने देखील मस्त तळलं आहे आपलं थालीपीठ. आणि आता हे झालेलं आहे, 4 ते 5 मिनटं लागतात ह्याला, मीडियम फ्लेमवर करायचं आहे. वा वा, मस्त रेडी आहेत आपले थालीपीठ. हे बघा, तुम्ही हे दह्यासोबत खाऊ शकता आणि केचपसोबत देखील खाऊ शकता. मला दोन्ही आवडतं त्यामुळे मी दोन्ही घेतलेलं आहे. मंडळी, मस्त गरमागरम खाऊया आपण आता. वा वा मम्मा, मस्त झालं.
हे बघा मंडळी, आपली रेसिपी तयार आहे. अगदी झटपट आणि वेळ पण नाही लागत. मम्मीला वेळ नसेल तर मम्मी मुलांसाठी पटकीने बनवू शकते.
आणि पौष्टिक देखील रेसिपी आणि अगदी झटकन होऊन जाते. सगळे पीठ जर तुमच्याकडे मिक्स असतील, ते वाटण रेडी असेल ना तर 5 मिनिटात होऊन जातात. तर मंडळी, आता हे मस्त मी दह्यासोबत खाते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की बनवून बघा. मस्त मम्मीची माझ्या रेसिपी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.